मित्रांनो, ज्या मागील आठवड्यामध्ये जसं मागील आपण जे लाईव्ह सेशन केलं होतं किंवा जे आपण प्रोग्राम घेतले होते त्याच्यामध्ये बरेचसे शेतकरी बांधवांचे जे येणारे सोल्युशन होते, जे येणारे अडीअडचण होती, या विषयावरती आपण चांगल्या पद्धतीने त्यांना सोल्युशन दिलं होतं, मार्गदर्शन केलं होतं. तर निश्चितच काही शेतकरी बांधवांचा रिप्लाय हा लेट आला गेला किंवा काही कारणास्तव त्यांना या ठिकाणी स आपल्या या लाईव्ह सेशनला जॉईन नाही होता आलं. तर त्यांना आपण जसं बोललो होतो की येणाऱ्या शनिवारी आपण संध्याकाळी सहा ते सात या वेळामध्ये आपण जॉईनिंग लाईव्ह प्रोग्राम घेणार आहोत. तर निश्चितच जे येणाऱ्या आपल्या ज्या अडीअडचणी असेल, ज्या महत्त्वाचे काही जे विषय असेल तर आपल्याला आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपल्याला विचारायचे आहेत की जेणेकरून ज्या महत्त्वाच्या अडीअडचणी आहेत त्याच्यावरती आपल्याला काही उपाय करणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबर वातावरणातील बदल असेल, पीक लागवडी असतील तर निश्चितच येणाऱ्या ज्या एप्रिल महिन्यामध्ये महत्त्वाच्या लागवडी असतील तर कोणकोणत्या लागवडी आहेत, कोणकोणत्या करणं गरजेचं राहील, तर आपण ते स्टेप बाय स्टेप आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर निश्चितच जे आपले काही महत्त्वाचे प्रश्न असेल तर निश्चितच आपल्या या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आपल्याला विचारायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचे आहे. त्याचबरोबर आपण अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल निश्चितच सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पण पाठवा. आणि विशेष म्हणजे आपल्याला काही विचारायचं असेल किंवा काही महत्त्वाची माहिती द्यायची तर निश्चितच आपल्या या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. एप्रिल महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये जर लागवड करायची असेल, प्लांटेशन चांगल्या पद्धतीने अंमलात आणायचं असेल तर निश्चितच या ठिकाणी महत्त्वाची जी पिकं असणार असेल या ठिकाणी धना आणि मेथीचं पीक आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. पण मित्रांनो, आज जरी बाजारभाव रिवर्स झालेले असले किंवा कालचा जरी बाजारभाव हा रिवर्स जरी आलेला असला तरी घाबरायची गरज नाही, कारण आत्ताचं जर मार्केट स्लो असेल तर निश्चितच आत्ता उलट आपण टाकलं गेलं पाहिजे. सर्व लोक बाजारभावाची वाढ झालेली वा अपेक्षा बघतात किंवा वाढ बघतात आणि नंतर न टाकतात, तर याच्यापेक्षा आपल्याला उलट प्रोसिजर करायची आहे. आपल्याला आज मा बाजारभाव कमी याच्यामध्ये आहे तर आपल्याला मंदीच्या काळामध्ये जर आपण उत्पादन कुठलंही उत्पादन घ्या, तुम्ही धनामेथीच नसेल तर कोणतंही पीक घ्या, आज टोमॅटोसुद्धा जवळजवळ दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपयेपर्यंत प्रति कॅरेट आहे वीस किलो. उलट आपण आता लागवड प्लांटेशन केलं पाहिजे, म्हणजे आपल्याला उत्पादन चांगल्या पद्धतीमध्ये येणार राहणार आहे. कारण हे जे लागवड आहे, हे जे प्लांटेशन झालेलं आहे हे अगोदरचे आहे, म्हणजे साधारणपणे डिसेंबर जानेवारीची जी लागवड आहे ती लागवड आत्ता कुठेतरी सुरुवात होते. भरपूर प्रमाणामध्ये अगोदरच्या ज्या लागवडी झाल्या, अगोदरच्या ज्या पावसाळी व्हरायट्यासुद्धा म्हणू शकतो, याच्यामध्ये विरांग जात असेल, या अगोदरच्या ज्या प्लांटेशन आहे ते चालू झाल्यानंतर ना मार्केटमध्ये एकदम जास्त प्रमाणामध्ये माल आल्यामुळं ही मंदी आलेली आहे. पण येणाऱ्या मंदीनंतर अर्थात या ठिकाणी बराच बाजारभाव जरी कमी मिळाला तरी आपल्याला या ठिकाणी परवडणार आहे. आणि अगोदरचा जो लॉट आहे किंवा अगोदरच्या ज्या व्हरायटी आहेत त्यांचा माल जर निघून गेला आणि आपला माल जर चालू झाला तर त्याचासुद्धा आपल्याला बेनिफिट चांगल्या पद्धतीमध्ये होणार आहे. जसं की मी मगाशी बोलून गेलो की आपल्याला धना मेथीचं पीकसुद्धा फायदेशीर राहणार आहे. जरी मार्केट भाव आज धना पिकाचं कालचं मार्केट भाव हे पंधराशे रुपयापर्यंत होतं, ते कमीसुद्धा होऊ शकतं किंवा वाढूसुद्धा शकतं. पण निश्चितच हे म मंदीचं जे मार्केट आहे हे साधारणपणे आठ ते दहा दिवस राहणार आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती म्हणजे नऊ तारीख असेल किंवा दहा तारीख असेल, म्हणजे येणाऱ्या दहा दिवसापर्यंत मार्केट भाव जरी कमी असेल तर निश्चितच वाढणारं राहणार आहे. कारण या जे धाना मेथीचे जे प्लॉट आहेत हे प्लॉट फक्त दोन दिवसामध्ये रिकवर करणारे आहेत. तर त्यासाठी आपल्याला धाना मेथीचे प्लॉटसुद्धा आपण या ठिकाणी आत्ता प्लांटेशन करू शकता. लागवड असेल तर लागवड आहे, पेरणी असेल तर पेरणी आहे, तीसुद्धा आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची. आणि विशेष महत्त्वाचं जे आहे ते त्याला जे लागणाऱ्या ज्या महत्त्वाच्या वाढीच्या अवस्था येईल किंवा झाडं ट्रेसमध्ये नाही गेली पाहिजे, त्यासाठी जे महत्त्वाचे ज्या स्प्रे शेड्यूल आहे ते सुद्धा आपल्याला स्टेप बाय स्टेपमध्ये करणं असेल. वाढ वाढ झाली पाहिजे, काडी तयार झाली पाहिजे, शायनिंग चकाकी आली पाहिजे, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी फवारण्याच्या माध्यमातून क्लिअर करून घ्यायचे. त्याच्यानंतर मगाशी मित्रांनो जसं आपण बोलत होतो की टोमॅटो लागवडसुद्धा आत्ता लागवड करणं गरजेचं राहील. तर लागवड करत असताना आत्ता या लागव दिवसांमध्ये विरांगजा विरांगजात तर आपल्याला जी अगोदर लागवड गेली ती जवळजवळ संपत आलेली असेल, पण आता लागवड करताना अथर्व असेल, बासष्ट बेचाळीस आहे, दहा सत्तावन्न आहे, त्याच्यानंतर ना ॲडव्हान्टा पाचशे पंच्याहत्तर आहे, साहू आहे, बाहू आहे, म्हणजे ह्या ज्या व्हरायटी आहेत त्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्लांटेशन लागवडीसाठी चालू शकतात. ह्या ज्या चार पाच वाण आहेत त्या आपण या ठिकाणी लागवडीसाठी निवडा. पुन्हा एकदा सांगतो, अथर्व असेल, दहा सत्तावन्न आहे, बासष्ट बेचाळीस आहे, ॲडव्हान्टा पाचशे पंच्याहत्तर आहे. हे वाण आता लागवडीसाठी आपल्याला या ठिकाणी सक्सेसफुल ठरणार आहेत. ह्या लागवडी जर आपण गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती केल्या तर निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये बाजारभाव आपल्याला निश्चितच वाढणार आहे. कारण जवळजवळ मागील जे वर्ष दोन वर्ष जे गेले ते दोन वर्षामध्ये बाजारभाव बघायला मिळालेले नाही आहे. तर या वर्षामध्ये निश्चित आपल्याला बाजारभाव बघायला मिळतील हीच एक अपेक्षा आहे. आणि निश्चितच बऱ्याचशा व्यापाऱ्यांकडनं पण म्हणा किंवा शेतकरी वर्गाकडनं पण सांगण्यात असं येतं आहे की ह्या दिवसांमध्ये म्हणजे किंवा ह्या वर्षी बाजारभाव मिळतील हीच एक अपेक्षा आहे. दुसरं कारण असं राहील की या दिवसांमध्ये जो पाऊस परिस्थिती व्हायला पाहिजे होती, जसं मागील जे पाऊस व्हायला पाहिजे तो पाऊस कमी प्रमाणात आहे. ज्या ठिकाणी पाण्याची परिस्थिती होती त्या ठिकाणी अगोदरच म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये विरांग जातीची लागवड करण्यात आली. ती लागवड चालू होता करता जवळजवळ अडीच महिने होऊन गेले. म्हणजे ती लागवड जी झालेली आहे ती आताशी कुठेतरी चालू झालेली आहे बाग, किंवा कुठेतरी एक एक दोन दोन तोडे होऊन गेलेले आहेत. तर ते आणि आपण आता जे लागवड केलेली आहे, आपण आता फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवड केली किंवा काही मे मार्च महिन्यामध्ये जे लागवडी आहेत ते आपल्याला उलट सक्सेसफुल ठरणार आहेत. उलट आता जो मंदीचा बाजारभाव आहे, या मंदीच्या बाजारभावामध्ये विरांग जातीच्या ज्या अगोदरच्या लागवडी झाल्या त्या ह्या फ्लॉपमध्ये गेलेल्या आहेत. पण आता जे इथून पुढच्या ज्या लागवडी सक्सेसफुल ठरणार आहेत आपल्याला, त्यासाठी जे सांगितलेल्या व्हरायटी आहेत ते आपल्याला त्यांचा वापर करायचा आहे आणि नियोजन करून घ्यायचं आहे. आणि तुमचा एक विशेष असेल की खत व्यवस्थापन करायचं, तर खत व्यवस्थापन करत असताना आपण दोन तीन खत व्यवस्थापनाचे व्हिडिओ दिले आहेत, टोमॅटो खत व्यवस्थापन निश्चितच आपण आपल्या यूट्यूब चॅनलला बघू शकता. त्याच्यानंतर ना जे महत्त्वाचे आळवणी व्यवस्थापन सुद्धा आहे, ते आळवणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करणं गरजेचं राहील, कोणकोणते मोलिक्युल असेल, कोणकोणते आहेत, कोणकोणते फंगिसाइड्स आहेत वापरणं गरजेचं राहील, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीमध्ये प्लॅनिंग करायचं आहे. नमस्ते बेंगे साहेब, नमस्ते. पंधरा डेटपर्यंत केली तर हो, पंधरा एप्रिलपर्यंत आपण या ठिकाणी लागवड करू शकता. ॲक्च्युली नऊ का दहा तारखेला गुढीपाडवा आहे. बऱ्याचशा लागवडी ह्या नवीन वर्षाच्या सणासुदीनुसारच लावल्या जातात, प्लॅन केलं जातं. बऱ्याचशा लागवडी ह्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरतीच केल्या जातात. म्हणजे साधारणपणे नऊ का दहा तारखेला गुढीपाडवा आहे, पण आपण पंधरा एप्रिलपर्यंत चांगल्या पद्धतीमध्ये गुढीला गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती लागवड करा. लागवड करत असताना रोपांचं नियोजन बघा. आणि विशेष म्हणजे प्रत्येक सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की तुमचं जे असणारी जी रोपं आहेत साधारणपणे हे वीस ते एकवीस दिवसाचीच रोपं घ्या, जास्त दिवसांची रोपं घेऊ नका. कारण मी सुद्धा आता बऱ्याचशा बागांवरती फिरतोय, प्लॉटवरती जातोय, तर रूट कॉईलचा म्हणजे आपण त्याला मूळ बँड म्हणतो, जे रूट कॉईल फिरलेलं असतं, त्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला मला बघायला मिळाल्या. कारण लागवड करत असताना ते बऱ्याचशा अडीअडचणी राहिले, रोपं जास्त दिवसाची असतात, त्या गोष्टी त्या अडीअडचणी करणाऱ्या आहेत आणि ती अडीअडचण आपल्याला जवळजवळ फ्लावरिंग स्टेजमध्ये दिसते, म्हणजे जवळजवळ दीड ते पावणे दोन महिन्याच्या याच्यामध्ये आपल्याला दिसायला सुरुवात होते. त्यामुळे रोपं निवडताना शक्यतो वीस ते एकवीस दिवसाची जेवढी कोवळी रोपे असतील जेवढी कोवळी रोपे असेल तीच लावण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचं रोप सक्सेसफुल आणि चांगल्या पद्धतीमध्ये राहील. तर ते आपल्याला त्या ठिकाणी रोपांची काळजी घ्या, त्या पद्धतीमध्ये नियोजन करा. आणि चांगल्या पद्धतीमध्ये जर आपल्याकडे पाण्याचं नियोजन होत असेल तर त्या पद्धतीमध्ये आपण पिकांचं नियोजन करू शकतो. म्हणजे या पद्धतीमध्ये नियोजन करायचे. अगदी बरोबर सर, बेंगे सर, त्या पद्धतीमध्येच आपल्याला करायचं आहे. रूट कॉईलचा प्रादुर्भाव हा भरपूर शेतकऱ्यांना आलेला आहे आणि तो नंतर न जाणवतो, सुरुवातीला लगेच जाणवत नाही आहे. हे साधारणपणे फ्लावरिंग स्टेज, फ्रुटिंग स्टेज म्हणजे फुलाचं फळामध्ये रूपांतर किंवा फळ सेट होण्याच्या अवस्थेमध्ये पानं सुकणं, कुठंतरी कर्लिंगपणा येणं, ते झाड सुकणंच नाही, मग त्यावेळी ते निदर्शनास येतं की याला रूट बँडचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे अशा ज्या गोष्टी आहेत त्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये निदर्शनास येतं. सुरुवातीला आम्हाला पण लक्षात येत नाही आणि तुम्हाला पण नाही, कारण ह्या लेट होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत. त्यामुळं शक्यतो सुरुवातीलाच आपल्याला सुरुवातीपासूनच काळजी घ्यायची की रोपं लागवड करताना जेवढी कोवळी रोपे असतील वीस ते एकवीस दिवसाची त्याच पद्धतीमध्ये लावून घ्या. पाणी चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन करा, बेड व्यवस्थापन ओले चांगले करा आणि मग लागवड करा. पाणी जे वापरणार आहात, जे विहिरीचं पाणी असेल किंवा बोरवेल असेल किंवा नदीचं पाणी असेल, त्या पाण्याचा पी एच चेक करायचा करा. जमीन पाण्याचा पी एच, त्याचबरोबर जमिनीचा ई सी, ह्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या पिकाला कारणीभूत ठरणार आहेत. जर आपल्या पाण्याचा पी एच जर हाय असेल, जमिनीचा ई सी किंवा जमिनीचा सुद्धा पी एच जर हाय असेल तर तरीसुद्धा जे मिळणारी जे अन्नद्रव्य आहेत किंवा मिळणारे जे न्यूट्रिशन आहे ते सुद्धा आपल्याला पिकांना मिळणार नाही. कारण ह्या हा जो न्यूट्रिशनचा जो भाग आहे हा खूप मोठा आहे आणि जेवढा बोलेल तेवढा हा न समजणार आहे किंवा कमी समजणार आहे किंवा त्या टॉपिकवरती आपल्याला जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. त्यामुळे पाण्याचा पी एच, जमिनीचा पी एच, ई सी ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला सांभाळायच्या. त्यामुळं पाण्याचा पी एच कमी करणारे जे सायट्रिक ॲसिड उपलब्ध आहे मार्केटमध्ये ते वापरायचे किंवा आपण त्याला वॉटर कंडिशनरसुद्धा म्हणू शकतो, ते सुद्धा वापरू शकता. जमिनीचा पी एच किंवा जमिनीचा ई सी कमी करण्यास कमी करण्यासाठी सुद्धा मार्केटमध्ये बॅक्टेरिया अवेलेबल आहे, ते सुद्धा आपल्याला एखाद्या स्टेप बाय स्टेप वापरायचे की जेणेकरून पाण्याचा पी एच असेल, जमिनीचा पी एच असेल, जमिनीचा ई सी आहे तो आपल्याला कशा पद्धतीमध्ये कमी करता येईल त्याचंसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन करून घ्यायचं आहे. <clears throat> दुसरी गोष्ट आपण टोमॅटो संदर्भात झाली, आता निश्चितच येणारे असेल तर काकडी लागवडसुद्धा आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. काकडी लागवड करत असताना काकडी लागवडमध्ये उन्हाळी दिवसांमध्ये बरेचसे लोक सफेद वाणाची लागवड करत असतात, पण काही शेतकरी बांधव त्यांचं कॉन्टॅक्ट हे नर्सरी बरोबरच असूनसुद्धा त्याचबरोबर जे मॉल असतात, जे आपले मॉल आहे त्या मॉलला सुद्धा बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं कॉन्टॅक्ट झालेलं असतं. त्यांच्या म्हणण्यानुसार काही लोक हिरवी काकडीची सुद्धा लागवड करतात, काही ठिकाणी सफेद काकडीची लागवड आहे. काही हरकत नाही, दोन्ही पण वाण करू शकता. फक्त हिरवी काकडीला वापर करत असताना जे सुरुवातीला इथ्रेलचा जो वापर आहे तो आपल्याला कंटिन्युटी करायचा. इथ्रेलचा वापर कमीत कमी तीन स्प्रे होणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच्यानंतर ना सफेद काकडीचे जे रेग्युलर बेसल डोस असतील, जे महत्त्वाचे जे आळवणे आहेत, जे सॉईल ॲप्लिकेशन आहे ते सुद्धा आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपण आपल्या यूट्यूब चॅनलला दिला आहे, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या मित्रांनो. त्या पद्धतीमध्ये आपल्याला करायचं आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांनी केलेलं आहे त्यांनी स्वतः अनुभव त्या ठिकाणी आलेला आहे, जे रिझल्ट त्यांना मिळाले आणि त्या पद्धतीमध्ये ते शेतकरी बांधव करत असतात. त्या जे शेड्यूल आहे ते सुद्धा आपल्याला त्याप्रमाणे वर्किंग करायचं आहे. पुढील नियोजन जर आपण घेणार असेल तर त्याच्यात झेंडू लागवड असेल तर झेंडू लागवड करताना आत्ता पिवळा झेंडू तर काही ठिकाणी असेलच किंवा लालसुद्धा असेल, पण जर आपल्याला लागवडच करायची किंवा प्लांटेशन करायचं आहे तर निश्चितच पंधरा एप्रिलला जर लागवड असेल किंवा पंधरा एप्रिलच्या पुढे जर लागवड करायची असेल तर निश्चितच पिव लाल झेंडू म्हणतो आपण किंवा अष्टगंधा म्हणतो किंवा आपण कलकत्ता म्हणतो, तो लाल झेंडू आहे, त्या झेंडूची लागवड करायची की जेणेकरून आपलं येणाऱ्या पावसाळी वातावरणामध्ये ते पीक तग धरून राहील. त्याचबरोबर जे लाल झेंडूचं पीक आहे हे पावसाळी वातावरणामध्ये तग धरणार आहे, शिवाय वातावरणाला अनुसरून आहे, रोगराईसाठी सुद्धा अनुसरून आहे, चांगलं आहे. रोगराई लवकर आटोक्यात त्याच्यावरती येत नाही. येणाऱ्या करप्या रोगाचा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात राहतो, भुरी रोगाचा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात राहतो. त्यामुळे जर तुम्हाला लागवड पंधरा एप्रिलच्या आसपास करायची असेल, पंधरा एप्रिलपर्यंत सुद्धा आपण या ठिकाणी लाल झेंडूची लागवड करू शकता किंवा इथून पुढे जे तुम्हाला लागवड करायची आहे तर निश्चितच तुम्ही लाल झेंडूची करा.
त्याच्यानंतर ना पुढील नियोजन आपण जर घेत असाल तर निश्चितच या ठिकाणी दोन ते अडीच महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं कुठलं पीक असेल तर त्याच्यात फ्लावर पीक असेल. फ्लावर पीक आहे, कोबी पीक आहे. फ्लावर पीक जर करत असाल तर निश्चितच एक एप्रिलपासून पुढे आपल्याला या ठिकाणी पंधरा बावीस सिजंटाची व्हरायटी आहे, पंधरा बावीस ह्या रोपाची ह्या वाणाची लागवड करायची आहे. साधारणपणे एकरी बारा ते पंधरा हजार रोपं या ठिकाणी लागवडीसाठी लागतात. तर आपल्याला त्या ठिकाणी त्या रोपांची लागवड आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आहे. महत्त्वाचे जे स्प्रे आहेत, कारण फ्लावर पीक गोड पीक असल्यामुळे अळीचाच प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये राहतो. त्याचबरोबर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भावसुद्धा आहे, तर तो सुद्धा जास्त प्रमाणामध्ये राहत असतो. त्यामुळे पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव असेल, तुटाचा प्रादुर्भाव असेल, घाण्या रोग असेल, करपा रोग आहे, ते सुद्धा आपल्याला एका ठिकाणी येत असतात. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. फ्लावर पिकाला जे लागणारे बेसल डोस आहे ते सुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलला दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. त्यानंतर ना फ्लावरचा महत्त्वाचा पहिली फवारणी असेल किंवा दुसरी फवारणी आहे किंवा पहिल्या महत्त्वाच्या तीन फवारण्या सांगितल्या आहेत ते सुद्धा दिलेले आहे, ते सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप बघून घ्या. पुढला प्रशांत पुढला प्रश्न आला आहे प्रशांत पानसरे सरांचा, tomato basal dose. Prashant sir, tomato basal so basal dose आपल्याला द्यायचा आहेच, पण काहीच हरकत नाही, पण बेसल डोस द्यायचा आहे, पण त्याच्यामध्ये आपल्याला काय काय न्यूट्रिशन देणं गरजेचं आहे हे सुद्धा तितक्याच पद स्वरूपामध्ये आणि पद्धतीमध्ये महत्त्वाचं आहे. तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलला पहिला टोमॅटो खत व्यवस्थापन दिलेलं आहे, दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, एक वेगळ्या न्यूट्रिशनमध्ये आहे आणि एक एन पी के न्यूट्रिशनमध्ये आहे. तर ते तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येऊन जाईल की प्रशांत सर तुम्ही तो आपल्या यूट्यूब चॅनलला बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की कशा पद्धतीमध्ये देणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त नत्रास्फुरतमध्ये द्यायचं आहे की एन पी केमध्ये द्यायचं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा फरक आहे. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की कशा पद्धतीमध्ये आणि कोणकोणतं न्यूट्रिशन देणं गरजेचं राहील. तर प्रशांत सर तुम्ही तो एकदा बघून घ्या, म्हणजे तुमच्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात होऊन जातील. पुढला प्रश्न आला म प्रश्न आहे महेश आंबोरे सरांचा. सर, फ्लावरचे काही कांदे उघडे पडले आहेत, कॅल्शियम बोरॉन अमोनियम मोलिब्डेनमची फवारणी फवारू का नको? शंभर टक्के फवारणी करायची आहे. जरी उघडे पडले किंवा नाही उघडे पडले तरीसुद्धा आपल्याला कॅल्शियम बोरॉनची फवारणी करणं गरजेचंच आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला बटन धरायची अवस्था सुरुवात झाली किंवा आपण पेरू साईज म्हणू शकतो किंवा लिंबू साईज म्हणू शकतो, म्हणजे आपल्याला कुठेतरी दिसायला सुरुवात झाली की आता बटणं फेकायची अवस्था आहे, बटणं दिसायला लागणार आहे, तर त्या टायमाला कॅल्शियम बोरॉन जाणं गरजेचं आहे. आणि पुन्हा एकदा परत चार ते सहा दिवसांना कॅल्शियम बोरॉन अमोनियम मोलिब्डेनमची फवारणी ह्या दोन होणं खूप गरजेचं आहे. या फवारणी करत असताना त्याच्यामध्ये तुम्ही सायझर असेल किंवा डबल आहे, म्हणजे जे फुगवण्याचे ग्रेड आहे ते सुद्धा वापरू शकता, की जेणेकरून कांदा चांगल्या पद्धतीमध्ये राहील. आणि विशेष म्हणजे जो फ्लावरचा कांदा थोडासा उघडा पडला असेल तर त्याच्यावरती जर शक्य झालं तर जर आपल्या जे याचे पानं असतील फ्लावर पिकाची तर ती सुद्धा पानं तुम्ही झाकून ठेवू शकता, म्हणजे आपल्या उन्हामुळे हा कांदा पिवळा पडणार नाही, तर ती सुद्धा एक काळजी घेऊ शकता.
फ्लावर पिकाला त्या काळजी गरजेची आहे. त्याच्यानंतर जसं मित्रांनो अडीच महिन्यामध्ये दुसरं पीक जर कुठलं असेल तर त्याच्यात कोबी पीक आहे. तर कोबी महिन्या कोबी हे पीकसुद्धा अडीच महिन्याचं पीक आहे. कोबीसुद्धा बारा ते पंधरा हजार रोपांची संख्या लागते, काडी लागते. त्याच्यानंतर मग कोबीला बेडमध्ये सुद्धा लागवड करू शकता किंवा वाफा किंवा आपण सारा पद्धत म्हणतो, सारा पद्धतीमध्ये सुद्धा आपण रोपांची लागवड करू शकतो. कोबीला जे लागणारं खत आहे, जे जसं एन पी के आहे ते एन पी के पद्धतीप्रमाणेच आपल्याला कोबी पिकाला सुद्धा खत द्यायचे. लागवड जर कुठल्या करायची असेल, वाणाची लागवड करणार असेल तर निश्चितच सेंट आहे, डॉलर आहे, युरो टू आहे, बऱ्याचशा व्हरायटी आहे मार्केटमध्ये उपलब्ध, त्यांचा आपल्याला वापर करून घ्या. शक्यतो आपल्या मार्केटला जे चालणारे वाण असेल त्याचं प्लॅनिंग करून घ्यायचं, तर त्या ठिकाणी ते सुद्धा आपण ते लागवड करू शकतो. त्याच्यानंतर मग दुसरं अडीच महिन्याचं पीक असेल तर निश्चितच बीट लागवड असेल. अडीच महिन्यामध्ये बीट लागवडसुद्धा फायदेशीर आणि महत्त्वाची ठरते. बीट लागवड करत असताना शक्यतो बरेचसे लोक सारा पद्धत आहे त्याचा टाकतात किंवा बेड तयार करून सुद्धा हाताने टोपणी करतात. लागवड करत असताना दोन सिस्टीममध्ये आहे, एक सारा पद्धत, एक बेड पद्धत. त्या दोन्ही पद्धतीमध्ये अवलंबनचा आपण पद्धतीचा अवलंबन करू शकतो. त्यानंतर वाण जर निवडायचे असेल तर मार्केटमध्ये गोल्डन सीडचं लालिम आहे, रेड रुबी आहे, परत वेलकमचा आहे, बऱ्याचशा व्हरायट्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्यांचा आपल्याला ठिकाणी वापर करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ना महत्त्वाचं पीक असेल तर त्याच्यात मिरची पीकसुद्धा आहे. त्या उन्हाळी दिवसामध्ये मिरची पिकाची सुद्धा आपल्याला लागवड तितक्याच स्वरूपात आणि महत्त्वाची फायदेशीर ठरणार आहे. आपल्याला त्याचंसुद्धा आपण त्या ठिकाणी प्लॅनिंग करून घ्या. मिरचीला जास्त प्रमाणामध्ये येणारे थ्रिप्स रोगाचा प्रादुर्भाव राहतो, त्याचबरोबर डावणी बोरा बोरीचा. पण जर तुमच्या मिरची पिकावरती येणारे जे थ्रिप्स आहेत हे थ्रिप्स आपल्याला न दिसणारे असतात, म्हणजे समजून येत नाही. कारण मिरची पिकावर जास्त प्रमाणामध्ये ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्त राहतो, व्हाईट थ्रिप्ससुद्धा राहतात. तर काहीही असू द्या, काहीही चार दिवसाने आपल्याला स्प्रे करणं गरजेचं आहे म्हणजे आहे. त्याच्यामध्ये पिवळे चिकट सापळे लावा, निळे चिकट सापळे लावा, त्याच्यानंतर व्हाईट चिकट ट्रॅप आहे ते सुद्धा लावा. त्याचबरोबर सोलर ट्रॅपसुद्धा आहे, तर सोलर ट्रॅपसुद्धा आपण त्या ठिकाणी लागवड करू शकतो. म्हणजे त्या पद्धतीमध्ये त्याचं प्लॅनिंग करा. म्हणजे बऱ्याचशा याच्यावरती जे मिरची पिकावरती जे असणारे सकिंग पेस्ट आहेत, जो मवा असेल त्याच्यावरती आपल्याला कंट्रोल चांगल्या पद्धतीमध्ये मिळणार आहे, ते लावायचे आपल्याला. आणि विशेष म्हणजे सोलर ट्रॅप लावा, सोलर ट्रॅपचे सुद्धा खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट आहे, ते आपल्याला त्या ठिकाणी प्लॅनिंग करून घ्या. कारण मिरची पीक एकदा जर आकसायला सुरुवात झाली, एकदा चुरडा मुरडा आला, एकदा बोकडा रोग आला, एकदा घुबड्या रोग जर आला तर खूप अवघड गोष्ट आहे. त्यामुळे मिरची पिकाला जेवढं प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये काम करता येईल तेवढं स्वरूपात आपल्याला करायचं आहे.
पुढला प्रश्न आला अवधूत बेंगे सरांचा, टोमॅटो रोपातील अंतर किती असावे? चांगला प्रश्न आहे. टोमॅटोच्या रोपांची लागवड करत असताना काही ठिकाणी झिगझॅग पद्धत पण आहे आणि काही सरळ आहे. आता शक्यतो काही जे होल आहेत, आता नवीन मल्चिंग पेपर जे आहेत ते डायरेक्ट होलवरती आलेले आहे. काही होल हे साधारणपणे पाऊण फुटावरती आहे, काही सहा फुटावरती पण आहे. पण विशेष असे आहेत की काही होल सरळ आहेत, काही झिगझॅग पण आहेत. झिगझॅग होल आहे ते पाऊण फुटावरती आहे आणि सरळ होल आहे ते सव्वा फुटावरती आहे. तर शक्यतो लागवड करत असताना पाऊण फुटावरती लागवड येणं खूप गरजेचे आहे. पाऊण फुटावरती आपल्याला लागवड करावी आणि झिगझॅग असेल तर सव्वा फूट, म्हणजे कसंही केलं तर एकच आहे, तुमचं रोपातलं अंतर पाऊण फुटानं असेल, पाऊण फूट ते सव्वा फूट या याच्यावरती झालीच पाहिजे. आणि जर आपल्याकडे मल्चिंग प्लेनमधला असेल, आपण जर होल घेऊन करणार असाल तरी सुद्धा पाऊण फुटावरतीच आपली लागवड झाली पाहिजे. तर त्या पद्धतीमध्ये आपल्याला प्लॅनिंग करायचे. टोमॅटोचं आत्ताच्या याच्यामध्ये थोडंसं कर्लिंगचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये राहू शकतो, कारण हीट जास्त आहे. हीट जास्त हीट जास्त असल्यामुळे अडचणसुद्धा येऊ शकते. सध्या ह्या वातावरणामध्ये केमिकलचा वापर आपल्याला हा कमी प्रमाणात ठेवायचा आहे. केमिकलचा वापर कमी करा, जैविक फॉर्म्युलेशन वापरा. अर्थात ॲक्झाडोस असेल, दमन सत्तेचाळीस आहे, बायो तीनशे तीन आहे, त्यांचा वापर करा. येलो चिकट सापळे किंवा व्हर्टिसिलियम मॅटरायझम बिवेरिया आळीसाठी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे, तो वापरा. ट्रायकोसोडाचं ॲप्लिकेशन आहे ते वापरायचे आहे, म्हणजे इन्सेक्टिसाईड फंगिसाईडसुद्धा चांगल्या पद्धतीने काम करेल त्या ठिकाणी. चला मित्रांनो, आजच्या या लाईव्ह सेशनमधनं काही ना काहीतरी महत्त्वाचं शिकायला मिळालं आहे. चला मित्रांनो, आजच्या या लाईव्ह सेशनमधनं आपण रजा घेऊया. काही शेतकरी बांधवांचे प्रश्न असेल त्याच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता. धन्यवाद.